सोबत काही विद्यार्थी आहेत, आपण त्यांच्याशी या सगळ्या गोष्टीवरती बोलणार आहोत. खरं तर त्या सिंहगड किल्ल्यावरती न्यूझीलंडच्या देशातून एक पर्यटक येतो आणि त्याला आपल्या इथल्या ज्या टवाळखोर पोरांनी ज्या पद्धतीने काही शिव्या शिकवल्या किंवा त्यांच्यासोबत ज्या असभ्य वर्तन केलं, त्याबद्दल एकंदरीत तुला काय वाटतंय? काय तू कशा पद्धतीने बघते या सगळ्या गोष्टी?
खरं तर एक गोष्ट यात अभिमान वाटण्यासारखी आहे की आपल्याकडच्या काही टवाळखोर लोकांनी तो जो न्यूझीलंडवरून जो तरुण आलेला त्या माणसाला काही शिव्या किंवा काही विक्षिप्त स्वरूपाचे शब्द वापरायला सांगितलेत व ते तिथं बाकी लोकांबरोबर त्या गोष्टी बोलायला सांगितल्यात. खरं तर बाकी लोकांना याची दखल घ्यायला वाटते, म्हणजे परदेशातून लोक येतात आपल्याकडे, आपल्या गडकिल्ल्यांची दखल घेतात. खरं तर ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. पण आपलेच काही तरुण आपल्या महाराष्ट्राला इतका ऐतिहासिक वारसा आहे, गडकिल्ल्यांचा वारसा आहे. खरं तर सिंहगड किल्ला असा आहे की त्याला एक जाज्वल्य इतिहास आहे. तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणाची आहुती त्या किल्ल्याला 1670 मध्ये शिवाजी महाराजांना परत मिळवताना दिली. जर अशा ठिकाणी असं वर्तन होत असेल तर खरं तर या मुलांना मला वाटतं की यांनी आपल्या पूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी ही गोष्ट केलेली आहे. कारण अशी गोष्ट जर होत असेल समजा आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्याकडे जर म्हणजे असा प्रकरण होणार असेल तर ती लोक जे आपल्याकडे परदेशातून येतात ती तिथपर्यंत काय संदेश पोहोचवतील किंवा त्या लोकांना काय सांगतील की महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी चालतात.